शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, आपले खत घालून झाल्याच्या नंतर ऊसाला, सोयाबीनला, अगर समजा कापसाला खत घालून झाल्याच्या नंतर त्याचे आपल्याकडं रिकामे पोते भरपूर साचत आहेत. पण पूर्वीच्या काळी काय होत होतं माहिती का, की पोतेत का खताचे पोते सगळे मऊ येत होते. आता मऊ म्हणजे कसे, आता समजा जे युरियाला पोतं आहे का ते जसं मऊ आहे का तसे सर्वच पोते मऊ येत होते. पण आता काळ बदलत गेला, त्याच्यात पोत्यात बी बदल झाला आणि पोते मऊ येत नाहीत. आता उदाहरणार्थ 10-26-26चं पोतं कसं पोतं कडक आहे, ते भरपूर कडक आहे. मग त्या पोत्याचा आपल्याला का नाही डबल जर उपयोग करायचा म्हणलं मालासाठी तर एक तर शिवता येत नाही, आणि जरी पोतं मालाने भरून आपण शिवलं की त्या शिवलेल्या जाग्यावर मोठे मोठे छिद्र पडतात आणि तिथून माल गळत आहे, नाही तर टरटर करून पोतं फाटत आहे. मग पोतं चांगलं कोणचं आपल्याला समजा उपयोगाला आणायला फक्त युरियाचं पोतं चांगलं आहे, बाकीचे पोते कडक आहेत. मी काय जास्त खतं पितं आणत नाही काय नाही, पण 10-26चं आहे आणि DAPचं बी आहे. युरियावानी पोतं कोणचंच मऊ नाही. मग ते उपयोगात आपण कोणत्या कशा प्रकारे आणतो तर रिकामं झाल्याच्या बाद आपण काय करतो तर की त्याचे कापसासाठी चवळे शिवतो. 3-3 पोत्याचे चवळे शिवले की ते कापसाला आपल्याला कामी येते. नाही तर मग समजा शेतामध्ये आतारण्याला, एखाद्या खळ्याखाली टाकायला, आपल्या सोयाबीनचा असू द्या, तुरीचा असू द्या, कोणत्या बी खळ्याखाली टाकायला ते कामी येते. पण कडक पोता असल्यामुळं त्याला काय करतो आपण शिवित नाहीत, बाजूला टाकतो. वैयक्तिक समजा आम्ही तर शिवित नाहीत, कारण काय होतं माहिती का, शिवणाऱ्याला बी मिशनवाल्या दादाला बी त्रास होतंय. इकून तिकून जरी शिवलं तर त्या पोत्याच्या काय होतंय, गाठी बसत नाहीत. आणि गाठी जरी बसल्या तर ते पोतं समजा आपण डोक्यावर खाली टाकलं की ते पोतं कडक असल्यामुळं टरकन पूर्णच्या पूर्ण पोतं उसवतं ह्या कडीच त्या कडीला, त्यामुळं ते काय शिवायला आपल्याला परवडत नाही. तर त्याच पोत्याला आपण काय केलं, थोडं डोकं लावलं आहे आणि कशा प्रकारे उपयोगात आणलं आहे ते मी तुम्हाला आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ही सांगितलेली माहितीचा तुम्हाला पण उपयोग होऊ शकतो. आता समोरच्या कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकतात तुम्ही आपण काय केलं आहे बघा. त्या कडक पोत्याचा ब्लेडच्या सहाय्याने आपण पट्टी फाडली. पट्टी किती फाडली बघा, हे बघा इथं बघू शकतात. हे बघा ही दोन बोटाची तुम्ही फाडू शकता, तीन बोटाची फाडू शकतात. हे जे ऊस आहे का पूर्णपणे ऊस 50 काकऱ्यात, तर 50 काकऱ्याला आपण काय केलं आहे, ही जी पट्टी फाडली का ती पट्टी गपागप अशा माझ्या दोन्ही हातात जेवढे कवळे येतील का तेवढे कवळे घेतलेत आणि ह्याच्या मोठमोठ्या पेंड्या बांधल्यात. आता पेंड्या बांधण्याच्या पाठीमागचं कारण काय तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. हे पूर्णपणे ऊस आहे का इकून बांध आपलाच आहे. हे ऊस इकडे इकडे करू लागला आणि इकडे पडला असता. इकडे पडल्याच्या नंतर 20 mmचे 4 फुटाला आपण सरीला 5 फुटाची सरीला 20 mmचे 2 लॅटर काढलेले आहेत. कशासाठी की आपल्याला पाणी देण्यासाठी. मग पूर्णपणे हे लॅटर काय झाले असते, झाकून गेले असते, परत आपल्याला पाणी द्यायला अडचण. दुसरी गोष्ट, ही गवताची जी काकरी तुम्ही बघू शकतात ना, ही काकरी आपल्याला तोडायला बी अडचण झाली असती. कशामुळं? हे ऊस पाडा म्हणून. आणि भविष्यामध्ये आपण मेशीननी ऊस देणारे, हार्वेस्टरनी ऊस देणारे माणसं आहेत. मग कडीपस्तोर जर ऊस पाडा आणि तिकून जर हार्वेस्टर आलं, त्याला काय त्या हार्वेस्टरवाल्या दादाला काय नळ्या दिसणार नाहीत, ते कापून घ्यायला बी कमी करणार नाही नळ्या. मग कापून घेतल्यानंतर परत आपल्याला खर्च आला, परत ते जॉईनर आले, परत वेळ आला, पुन्हा त्याचा अमुक कुटाने वाढणार. त्या कारणाने आपण काय केलेलं आहे, पूर्ण कडीचा ऊस, हे कडीचा आतमध्ये नाही बरं का, कडीचा ऊस बांधून घेतलेला आहे. आता कशा प्रकारे बांधून घेतलेला आहे तुम्ही बघू शकतात. हे बघा, हे मोठमोठे अवघाळे, जेवढे आपल्याला अवघाळे आपल्याला घेता येतील का तेवढे अवघाळे घेऊन बांधलेत. आता ही पद्धत आपण काय करतो माहिती का, वाड्याने बांधतो. वाड्याने बांधता येते आपल्याला, त्यात काही शंका नाही. पण वाड्यानं बांधलेलं पुढे चलून ढिलं होतं आहे आणि एवढं काय ह्याच्या इतकं काय घट्ट बसत नाही. ह्यानी एका पेंडीच्या जाग्यावर दोन दोन तुम्ही पेंड्या जरी बांधायच्या म्हणलात का तरी पण काहीच अडचण नाही. तुम्हाला जेवढं समजा तुमच्या ताकदीने जेवढा अवघडा येईन का तेवढा तुम्ही बांधू शकतात. आता ऊस बी तुम्ही बघू शकतात, ऊसाची बी क्वालिटी हे बघा, तुम्हाला इथं दाखवतो मी. काय नाही शेतकरी बंधूंनो, फक्त 4 पोत्याचा माणूस आहे, एकरी 4 पोते. 4 पोत्यामध्ये काय दिलं आहे, 2 पोते युरियाचे दिलेत, 2 पोते आपण 20-20-0-13चे दिलेत. त्यातला बी खत आपण पूर्ण पाण्यावाटा गेल्या दिलेला आहे, त्यातला बी खत अजून आपल्याकडे शिल्लक आहे. आता पाऊस तर काय उघडायचं नावच घ्यायना, त्यामुळं आपली मोटर बंद आहे आणि मोटर बंद असल्यामुळं आपल्याला खत काय देता येत नाही. आता थोडक्यात मी तुम्हाला ह्याचे कांदे मापून दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता बघू शकता, तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, हे बघा इथं 21 आणि त्याच्यावरी 22, सरसकट 20 धरून चला. आता ह्याचं आवरेजचं गणित तुम्हाला सांगतो. ह्या ऊसाचं एकदम कमी खर्चामध्ये सरसकट जर 20 कांडी जर धरली आपण ऊसाला तर एकरी त्याचं 40 टन आवरेज 100% फिक्सच आहे. आणि अजून ह्या ऊसाला कमीत कमी थोडासा विषय बाजूला व्हायला आहे, पण मला तुम्हाला सांगा वाटायला आहे, अजून कमीत कमी 6 महिने म्हणला तरी हे ऊस जात नाही. कारण कशामुळं जिकून आपली वाण यायची वाट आहे का तिकून पूर्णपणे वाट खराब झालेली, त्यामुळं आपण सर्वाच्या सर्वाच्या मागं आपल्याला राहावं लागतं आहे आणि इलाजच नाही, काहीच करता येत नाही. आता तुम्ही पेंड्या बघू शकता, तर पूर्णपणे पेंड्यात मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे अशा प्रकारे आपण काय केलं तर पट्टी फाडून घेतली होती, जेणेकरून आपल्याला बांधायला सोपं जावं. आता अशा पेंड्या घट्ट बांधल्यात म्हणताना ते पोते बी कामी आले आणि सर्वच गोष्टी झाल्या. आता पुढे चालून काय होणार तुम्हाला सांगतो मी ह्याचा. ऊन वारा पाऊस लागून पूर्णपणे हे पोत आहे का, हे पोतं कुचकं होतं आहे. कुचकं झाल्याच्यानंतर आपोआप पेंड्या सुटणार, नाही तर तोडणारे आले कोयत्यावाले की ते कोयत्यानी तोडून टाकणार आणि पूर्णपणे ह्याचं विघटन होण्यास बी मदत होणार. साडीचं ह्याचं चिरबूट असलं का त्याला थोडा वेळ लागतंय, पण हे लवकर कुजणार. आता बघू शकता तुम्ही कशा पेंड्या बांधल्या तर.
रोज पाऊस आहे शेतकरी बंधूंनो, पाऊस अति पाऊस झाला बघा, उघड्याचं नाव घ्यायना. आता थोडं इथं बघा डुकरांनी नासडा केलाय. 8005 जातीचा आहे. सुरुवातीला म्हणत होते डुकरं खात नाहीत काय नाहीत, पण तसं काय नाही बरं का. निटोबा आल्या कोणचा बी ऊस खाते त्या डुकरं. डुकराचा नाद नाही करायचा कोणी. थोडं फटकलं आहे बघा हे. अगोदर आपण पेंड्या बांधून घेतल्यानंतर काही काम आपलं बाकी होतं, तर सहज येड्याला आलो आणि झालं बघा ते. ते झाल्या कारणाने म्हणलं आपलं एक शेतकरी बांधवापर्यंत ह्याचा व्हिडिओ बनवून टाकावा. शेतकरी बंधूंनो, कसं काय तुम्हाला नियोजन वाटलं? जर व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, शेअर करा. अशीच माहिती बघायला आवडत असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईबर करा. भेटत राहू अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.